माझ्या आजीच्या आवडीची पारंपरिक पद्धतीची चकोल्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय चकोल्याच, याला वरणफळसुद्धा बोलतात. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी, त्यामध्ये अर्धा टमॅटो टाकून पाणी टाकून तीन शिट्ट्या करून घेतलेत आणि डाळ मऊसूत शिजवून घेतलेली आहे. तर इथे घेतलेलं आहे काही साहित्य, ते पाहूयात. तर लसूण घेतलं ठेचून, हळद, मोहरी, जिरे, मीठ, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेले आहे. हे सर्व साहित्य घेतले. आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने चकोल्या बनवतोय, अतिशय चविष्ट अशा चकोल्या बनतात. तर चला बनवायला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही डाळ आपण शिजवून घेतली, ती मऊसूत शिजवून घ्यायची आणि अशी घोटून घ्यायची. तुम्ही पाहू शकतात किती घट्ट आहे, मऊ चांगली शिजलेली आहे. तर आता आपण डाळ फेटून घेतली आहे, फोडणी करूयात. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं, एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा. लसूण चांगला लाल झाला की यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात आणि आता पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. फोडणी एकदम चांगली झाली की चकोल्या अतिशय चविष्ट बनतात. आता आपण जी घे घोटून घेतलेली डाळ आहे ती या तडक्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकूया. तर पाणी आणखीन आपण टाकणार आहोत. आत्ता वाटी विसळून थोडंसं पाणी टाकून घेतले. तर चकोल्या आपण बनवतो त्यासाठी इथे फोडणी तयार करून घेतले. हे वरण आपण बनवून घेतले. आता मी इथे अर्धा ग्लास पाणी एकूण टाकलेलं आहे. तर चकोल्या आपण केल्या ना नंतर खूप घट्ट होतात, त्यामुळे इथे मी आणखीन एक ग्लास पाणी टाकून घेतले. तर एकूण इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतले. जेव्हा आपण यामध्ये चकोल्या कापून टाकू त्यावेळेस जशा त्या शिजत जातील तसं तसं त्या घट्ट होत जातात, त्यामुळे पाणी आपण इथे भरपूर वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि याला उकळी आणायची. तर इथं हे पीठ मी सकाळी मळलेलं, त्यातलं शिल्लक राहिलेलं आहे. तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेलं नसेल तर तुम्ही जस्ट मळूनसुद्धा घेऊ शकतात. आपण जसं चपातीला मळतो पीठ, सेम तसंच हे पीठ मळून घ्यायचे. तर इथे मी दोन पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता याला कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि आपण चपाती बनवतो सेम तशाच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. तर जास्त जाडही लाटायचं नाही आहे आणि खूप पातळही लाटायचं नाही आहे. मीडियम अशी आपण चपाती बनवतो सेम तसंच हे लाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकतात मी खूप पातळही लाटली नाही आहे आणि खूप जाडही ठेवलेली नाही आहे. हे पहा, अशा पद्धतीची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची.
आता आपण याच्या चकोल्या बनवून घेऊयात. तर चाकूने किंवा कटरने हे कापून घ्यायचं. तर तुम्हाला जशा आकाराच्या चकोल्या त्रिकोणी चौकोनी जशा हव्या आहेत तशा प्रकारे तुम्ही इथे कापून घेऊ शकतात. मी या त्रिकोणी शेपमध्ये कापून घेते चकोल्या. चकोल्या जर खूप पातळ बनवल्या तर शिजताना त्या लगेचच त्याचा चिखल हो झाल्यासारखा होतो, असा लगदा बनतो, किंवा जाड जास्त झाल्या तर खाताना त्या चांगल्या लागत नाहीत आणि एकमेकाला चिकटतात सुद्धा खूप जाड ठेवलं पीठ तर. त्यामुळे मीडियम साईजमध्ये आपण इथे चपाती लाटून घेतली आणि आता इथे मी त्रिकोणी साईजमध्ये या चकोल्या कापून घेते. तर सर्व दोन्ही चपातीच्या सेम अशाच पद्धतीने मी चकोल्या बनवून घेते. तर आता ही एक चपाती लाटून घेतलेली, तर याच्या चकोल्या आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर आता इथे मी दुसऱ्या पिठाचा गोळा घेतला आहे आणि सेम अशाच पद्धतीने याच्यासुद्धा चकोल्या बनवून घेते. आता सध्या खूप गरमी चालू आहे, तर स्वयंपाक करायचा आपल्याला खूप कंटाळा येतो. तर अशा वेळेस तुम्ही हे असं झटपट चकोल्या बनवू शकतात. याला वरणफळ म्हणतात, डाळफळ म्हणतात, बरेच वेगवेगळ्या पद्धतीने या चकोल्या बनवल्या जातात. आंबट, तिखट, गोड असं सुद्धा याचं कॉम्बिनेशन करून बनवलं जातं. तुम्हाला तसं जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपण इथे दोन्ही चपातीच्या चकोल्या बनवून घेतलेत. आता मी सर्व ताटामध्ये काढून घेते आणि याने पोट भरतं एकदम मस्त असं हे खायला लागतं चकोल्या. कधी केल्या नसतील तर नक्की ट्राय करा. तर दोन्ही चपातीच्या चकोल्या मी बनवून घेतल्या. तर चकोल्या जेव्हा आपण वरणामध्ये टाकून घेऊ त्यावेळेस गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि वरण खळखळून उकळी आणून आणायची आहे वरणाला आणि उकळी आल्यानंतरच या चकोल्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. हे खूप महत्त्वाची टिप्स आहे. वरण वरण चांगलं उकळत असतानाच आपल्याला या चकोल्या टाकून घ्यायच्यात, म्हणजे चकोल्या एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. खळखळून जेव्हा वरण उकळतं त्यावेळेस चकोल्या व्यवस्थित शिजल्या जातात. तर इथे मी सर्व चकोल्या टाकून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आत्ता त्या जरी वरतीच असतील तर जशा जशा शिजल्या जातील तसं तसं हे सर्व घट्ट होत जाईल. इथे पाहू शकतात आणखीन हे पिठासारखं दिसतंय. तर आता आपण याला मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ घेऊयात. चार ते पाच मिनिटामध्ये पटकन या चकोल्या तयार होतील. तर गॅसची फ्लेम मीडियम करायची, अधूनमधून या चकोल्या आपण वर खाली करून घेऊयात, म्हणजे सर्व चकोल्या सर्व बाजूंनी चांगल्या शिजल्या जातील.
तुम्ही पाहू शकतात वरण कसं घट्ट घट्ट होत चाललेलं आहे, याच्यातलं पाणी कमी होतंय आणि चकोल्यासुद्धा आपल्या शिजत आलेल्या आहेत. तर बऱ्यापैकी इथे चकोल्या शिजलेल्या आहेत. तर हे जेव्हा आपण थंड करून घेऊ तेव्हा हे आणखीन घट्ट होतं. तर शिजून आपल्या इथे चकोल्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीचं जेव्हा वरण आणि चकोल्या होतील त्यावेळेस गॅस बंद करायचा. तर याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि गॅस बंद करून घेतला आहे. परफेक्ट अशी याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर अशाच पद्धतीच्या हे चकोल्या ठेवायच्या आहेत. खूप घट्ट करायच्या नाहीत किंवा खूप पातळही ठेवायच्या नाहीत, म्हणजे खायला ह्या छान लागतात. तर आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर गरमागरम वाफळत्या चकोल्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही डिश माझ्या आजीची फेवरेट होती. माझ्या आजीला खूप या चकोल्या आवडायच्या. तर इथे आता आपण ताटामध्ये या चकोल्या काढून घेऊयात. तर एकदम भन्नाट अशी ही रेसिपी बनलेली आहे. एकदम मस्त झाल्या चकोल्या. त्याच्यासोबत ठेवूया तोंडी लावण्यासाठी लोणचं किंवा तुम्ही कोणतीही चटणी खाऊ शकतात आणि याच्यासोबतच पापड. तर घरगुती साधी सोपी आपण इथे रेसिपी पाहिलेली आहे. तर झटपट पोटभरीचं आपल्या इथे जेवण झालेलं आहे. याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर चकोल्या छान मऊसूद शिजलेल्या आहेत. आता याच्यावर तुपाची धार टाकूया. तर इथे आपली परफेक्ट अशी डिश तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कोणाकोणाला ही रेसिपी माहितीसुद्धा नसेल, जर त्यांनी पहिल्यांदाच ही रेसिपी पाहिली असेल तर नक्की ट्राय करून पहा. खायला खूप चविष्ट लागते आणि बनवायला तर खूप सोपी आहे, तुम्ही पाहिलंच आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण घरगुती साध्या सोप्या अशाच भन्नाट रेसिपी पाहत राहू. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.